हाय, नमस्कार. I hope सर्वजण छान असणार आहेत आणि thank you, खूप सारा सपोर्ट करता, रोजचे व्हिडिओ वगैरे मी अपलोड करते त्या त्याबद्दल. आणि आजचा म्हणजे तुम्ही थंबनेल बघून आला असाल की आजच्या ब्लॉगमध्ये ताईला पेमेंट झालेला आहे. तर त्यातले खूप जण आहेत की त्यांना खूप आनंद होतो की ताई काहीतरी करते तर तिला तिच्या कष्टाचं फळ भेटते. तर खरंच खूप जण असे आहेत की खूप सपोर्ट करतात. तर खरंच तुमचं आणि कमेंट पण न चुकता असतात त्यांच्या सर्वांच्या. तर thank you बरं का माझी यूट्यूब फॅमिली, आणि खूप सारा सपोर्ट असा शेवटपर्यंत राहू द्या. तर बरेच म्हणजे लेट पेमेंट झालं, म्हणजे खूप लेट पेमेंट झालं आहे, कारण का फर्स्ट पेमेंट मला ऑगस्टमध्ये आला होता आणि सेकंड पेमेंट आत्ता. तर मग खूपच म्हणजे लेट, कारण का कसं असते माहिती आहे का, जोपर्यंत आपले डॉलर कंप्लीट होत नाही तोपर्यंत पेमेंट काही येत नसते. आणि काय झालं होतं, माझे व्ह्यूच खूप कमी आले होते आणि अजून पण आहेत, खूप म्हणजे खूप कमी आहेत माझे. म्हणजे व्लॉग वगैरे मी जरी किती पण चांगले असे अपलोड केले ना, मला माहीत नाही का कमी झाले ते, पण म्हणजे एवढे छान छान ब्लॉग वगैरे अपलोड करूनसुद्धा मला व्ह्यू खूपच म्हणजे खूप कमी आहेत. तरी पण ठीक आहे, प्रयत्न चालू ठेवलेत आणि शेवटपर्यंत ब सक्सेस होईपर्यंत प्रयत्न करणारच मी. कारण का ज्यावेळेस माझा चॅनल अंडर रिव्ह्यूमध्ये गेला होता ना, तेव्हा पण असंच झालं होतं, पूर्ण व्ह्यू आहे ना पूर्ण ठप झालं होतं आणि म्हणजे व्ह्यू वगैरे नाही काय नाही, आणि असं खूप म्हणजे बोलतात ना पायाखालची जमीन सरकलेली असं झालं होतं त्यावेळेस. तरी पण मी खचले नव्हती. तर एक महिना कंटिन्यू मी ब्लॉग व्हिडिओ वगैरे म्हणजे व्हिडिओ करत होते आणि लाईव्ह मी खूप घेतली त्यावेळेस. आणि कमेंट पण असतात लाईव्ह, तर लाईव्ह नाही घेत आता मी, कारण का फोकस मला लाईव्हमधून कसं आहे, लाईव्ह घेतली खरी मी, पण मला माझ्या व्हिडिओना ना व्ह्यू पाहिजे तसे भेटत नाही, त्यामुळे मी लाईव्ह बंद केली. तर माझे व्हिडिओ वगैरे येतील तर तिथे सपोर्ट करा सर्वांनी, जी लाईव्हला सपोर्ट करत होती, खूप खूप सपोर्ट करत होती लाईव्हला. माझी म्हणजे लाईव्ह अशी होती की बोलून सोय नाही, एवढी भारी लाईव्ह होती. पण आता नाही लाईव्ह घेत मी, कारण का नको वाटते आता, कारण का त्या कसं असते लाईव्हला ना एखादा टॉपिक इकडला तिकडला येते आपल्याला आवडत नसते, त्यामुळे ठीक आहे आपलं ब्लॉग जे काय असतील ते मी रेग्युलर रुटीन शॉपिंग वगैरे तर ते सर्व टाकेन मी. तर भांडणांचा वगैरे नाही जमत आपल्याला ब्लॉग वगैरे टाकायला, कारण का भांडणं होतच नाही आणि भांडणांचं काय दाखवायचं ना, असं होतं. त्यामुळे माझे म्हणजे असे डेली रुटीनचेच असतात, पण नाही व्ह्यू एवढे येत नाही. येतील, प्रयत्न चालू ठेवायचे, येतील तेव्हा येतील, पण जेवढं होईल तेवढं मी चांगले ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ पण माझ्या आता रेग्युलर यायला लागलेत, तर ते ते सर्वांनी सपोर्ट करा खूप सारा. तर सेकंड पेमेंट हा मला तीन महिन्यानंतर आलेला आहे. फर्स्ट पेमेंट हा म्हणजे खूप मेहनत घ्यायला लागते, हे असं सोपं नसतं यूट्यूबचं आपण बोलतो खरं, तर आम्हाला तर खूप आम्ही ऐकलं आहे लाईव्हला, तर असे नाना प्रकारच्या कमेंट यायच्या आणि रिप्लाय म्हणजे आपण घरातल्यांचा एखादा शब्दसुद्धा सहन करत नाही. पण सोशल मीडिया असं आहे ना की तिथे काही म्हणजे जर आपण त्यांचे त्यांना बोलतात ना चिखलात दगड उडवल्यानंतर चिखल आपल्या पण अंगावर उडत असतं.
तर मग खूप शांत राहायचे लाईव्हला. तर अशा अजून पण व्हिडिओ वगैरे आहेत ना, त्यांना पण कमेंट येतात. तर बरेचसे अशा कमेंट येतात की नंबर दे, तर नंबर वगैरे आम्ही देत नाही, कारण का आम्ही हा चॅनल ओपन केला आहे आमच्या संसारासाठी. तर संसारात आमच्या हातभारा लागावा. घरात बसून आम्ही कामं तर असतात, घरात खूप कामं असतात. बोलणारे बोलून जातात की घरात काय काम असते, तर नाही, घरात तर खूप काम असतात, खूप म्हणजे खूप. उठल्यापासून एखादा जर जॉबला जाणार असेल ना तर तो जॉबला दहा वाजता जाऊन तो पाच वाजता येऊ शकतो किंवा आठ वाजता घरात. पण आम्ही ना उठल्यापासून आम्हाला कामच असतात, आम्हाला सुट्टी नसतं. तुम्हाला रविवारची तरी सुट्टी असते, आम्हाला रविवारची सुद्धा सुट्टी नसते. तर रिस्पेक्ट करा आमचे आहो, पण त्या दिवशी आमची झाली पण भांडणं त्याच्यावरूनच. तर होतात भांडणं, कुठं नाही होत तर होतात. सहज बोलताना सहज तुम्ही बोलून जाता की आम्हाला घरात काय कामं आहेत नाही. तर माझं तर आता तर आम्हाला धारा पाणी पण सर्व करावं लागतं, कारण का आम्ही बिझनेस एक नवीन चालू केलेला आहे आणि स्वामींच्या कृपेने खूप खूप सर्व म्हणजे स्वामींचा तर बोलतात ना आशीर्वाद खूप आहे. आणि अशा नवनवीन बोलतात ना आयुष्यातून ज्यावेळेस वाईट व्यक्ती वाईट गोष्टी निघून जातात ना त्यावेळेस आपल्या आयुष्यात खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. आणि हे घडवणारे करता करविता माझे स्वामी. तर बरेचसे असे अनुभव त्यांच्यामुळे मला आलेले आहेत आणि अजूनही येतील, का तर स्वामी भक्त आहेच मी, त्यामुळे काय. आणि कसं आहे माहिती आहे का, मनात एक भावना असतेच माझ्या की मला जर एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तर मी त्याचं वाईट तर करू शकत नाही, असं का मला माहीत नाही. तर ते स्वामी सेवेत ज्यावेळी जेव्हा मी गेले ना तेव्हा ते मनात जास्त जरा यायला लागलं. आणि त्याच्या अगोदर एवढं काय नाही, तो समोरचा व्यक्ती बोलला की मग त्याला रिप्लाय द्यायचं असं व्हायचं. तर त्या गोष्टी मी आता जास्त विचार करून, हां समोरच्या व्यक्ती आपल्याला त्रास देते ना, ठीक आहे, त्याचे पण दिवस येतील असं करून मग सगळं असं प्रॉब्लेम खूप प्रत्येकाच्या लाईव्हला खूप मी अनुभव सांगायचे आणि मी असे पॉझिटिव्ह विचार सांगायचे का लाईव्ह याच्यासाठी तर खूप आपली लाईव्ह गर्दी खूप असायची. तर चला आता पेमेंटकडे जाऊया. तर मला सेकंड पेमेंट आलेला आहे फायनली आणि तुमच्या आशीर्वादामुळे आलेला आहे, स्वामींच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे पेमेंट आलेला आहे सेकंड. आणि आता पेमेंट पुढचे मी सांगणार नाही, कारण का कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस म्हणजे असे आत्ताचा पेमेंट खूप कमी झाला, खूप म्हणजे खूप कमी झाला. कारण का कसं माहिती आहे का, तेवढेच शंभर डॉलरच्या आसपास तिथे झालं पेमेंट, शंभर डॉलरहून आसपास. तर मग कसं आहे माहिती आहे का, व्ह्यू कमी असले ना की पेमेंट पण कमी पडतं. तर मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की चांगल्या व्हिडिओ रेसिपी वगैरे अपलोड करायचे, पण व्ह्यू कमी आहेत खूप. तर जास्तीत जास्त माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या ग्रुपला वगैरे शेअर करू शकता. त्याने काय होणार आहे, चॅनल ग्रोथ होणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ नक्की सपोर्ट करा. आणि सेकंड पेमेंट मला मी सांगितलं तुम्हाला की शंभर डॉलर प्लस आसपास आलेला आहे, तर जास्त नाही आलेला पेमेंट यावेळेचा. तर ठीक आहे, प्रयत्न तर चालू आहेत स्वामींच्या कृपेनं. आता जे काही ब्लॉग वगैरे व्हिडिओ वगैरे अपलोड करते तर त्यांना व्ह्यू येवो एवढीच इच्छा आहे, कारण का खरंच खूप मेहनत घ्यावी लागते, खूप म्हणजे खूप. बोलतात ना, एवढी मेहनत करून पण जर व्ह्यू आपले कमी असतील तर खूप वाईट वाटतं, खूप म्हणजे खूप. असे दुसऱ्यांच्या व्हिडिओ पण असतात, पण मला सा म्हणजे असं एवढे हे करून पण त्यांचे व्ह्यू कसले भारी असतात ना, आमचेच का कमी. तर ठीक आहे, कारण का त्यांनी पण खूप कष्ट घेतलेले असतात, कारण का असंच कोण सक्सेस होत नसतं. तर आम्ही आता माझा चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत मला वर्षच गेला आणि ह्याच्या पुढं असं वाटते मला की मला आता आणखीन चांगला पेमेंट पडण्यासाठी आणखीन मेहनत घ्यावी लागेल अजून वर्षभर. तर ठीक आहे, तयारी तर आहे माझी. तर खूप सारा सपोर्ट करा ह्याच्या पुढे पण सर्वांनी आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पण माझ्या शेअर करा. आणि मी पण प्रयत्न करणार आहे, तुमच्या अगोदर मला पण प्रयत्न करायचे आहेत की सा जास्तीत जास्त चांगल्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवेन. आणि बऱ्याचशा त्यांच्या कमेंट आहेत, आता काही प्रश्न आहेत तर त्यांची उत्तर मी देणार आहे. तर फर्स्ट प्रश्न म्हणजे असं सारखं येत असतं कमेंट, नंबर दे. तर नका नंबर मागू, आम्ही काय नंबर देण्यासाठी चॅनल ओपन केलेला नाही. तर आमच्या संसारात आम्ही हाऊसवाईफ आहोत, तर निदान आम्ही इन्कम करून निदान आमच्या घरचा तरी भागवू शकतो, याच्यासाठी आम्ही करत असतो. आणि कुठ कोणीही असो कोणीही असो यूट्यूबला तो बिन पैशासाठी काम करत नसतो, तर प्रत्येकाचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी चॅनल ओपन केलेलं असतं. की असं नाही मला फक्त वाय म्हणजे व्हायरल व्हायचं असं तसं, तर नाही, इथे कलियुगात राहायचं असेल तर पैसा महत्त्वाचा आहे. तर घरात राहून आम्ही चॅनल मी चॅनल ओपन केलेलं आहे आणि त्यातून पण मला इन्कम चालू झालेला आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की घरात राहूनसुद्धा मी चॅनल ओपन करून इन्कम चालू म्हणजे झाले माझं. तर लेट लेट झाला पेमेंट, ठीक आहे, येईल येईल. तर वाईट पण वाटतं, खूप वाईट वाटतं की एवढं मेहनत करून पण असं असं का. तर बोलतात ना, नशीब नशीब पण असते, प्रयत्न थांबवायचे नाही, काही होऊ दे प्रयत्न थांबणार नाही, किती पण अडचण येऊ दे चॅनलच्या बाबतीत आणि चॅनलच्या काय आयुष्याच्या बाबतीत पण हारायचं नाही कोणत्याही गोष्टीत. शंभर टक्के रिझल्ट म्हणजे बोलतात ना, रिझल्ट आपल्याकडून लागणार आहे जर आपले बोलतात ना प्रयत्न प्रामाणिक असतील तर. तर हा डायलॉग माझा सर्वांना आवडतं. आणि नंबर मागतात तर नका नंबर वगैरे मागू, कमेंटसारखी तर ताई लाईव्ह कधी, लाईव्ह का नाही घेत, काय प्रॉब्लेम झालेत का. तर नाही, लाईव्हचं पण तुम्हाला सांगितलं, लाईव्हमुळे खूप सबस्क्रायबर वाढतात खरं, पण व्ह्यू महत्त्वाचे आहेत. आपल्याला व्ह्यूचे पैसे येतात, सबस्क्रायबरचे नाही पैसे येत. आणि सबस्क्रायबर ते म्हणजे एवढे हे रेग्युलर ह्याचे नसतात जे लाईव्ह मुले येतात ते. तर चॅनल मॉनिटाईजसाठी ठीक आहे, लाईव्ह तुम्ही घेऊ शकता. तर आता तुम्ही बघू शकता माझे दीड लाखच्या आसपास आहेत.
पण व्ह्यू काय एवढे कमी, मग खूप कमी आहेत ना. तर त्याच्यासाठी मग आता मला ना माझ्या बोलतात ना आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे चॅनलवर, याच्यासाठी मग मी ब्लॉग वगैरे अपलोड करते. का तर स्वतःच्या वॉईसमधून निदान ब्लॉग तरी माझे जातील, तर ब्लॉगकडं मी जास्त लक्ष देते. आणि दुसरी कमेंट, म्हणजे अशा बऱ्याचशा कमेंट आहेत खऱ्या, त्यात आठवतसुद्धा नाही. तर ठीक आहे, पण चांगल्या कमेंट करा सर्वांनी आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा Shwetajeet vlogला. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि thank you खूप सारा सपोर्ट केल्याबद्दल आणि असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.